हतेडी येथे मारहाण प्रकरणी एका आरोपीला पोलिसांनी केली अटक, एका दिवसाची पोलीस कोठडी. बुलढाणा तालुक्यातील हतेडी येथे एका भावाने आपल्या दोन मुलासह भाऊ व त्याची पत्नीला बेदम मारहाण केल्याची घटना 22 जून रोजी हतेडी येथील बस थांब्याजवळ घडली होती. या मारहाणीचा CCTV footage समोर आला आहे. या प्रकरणी बुलढाणा ग्रामीण पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारीवर गुन्हा दाखल झाला होता. बुलढाणा ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणी आज दुपारी एका आरोपीला अटक केली आहे. आरोपी सुभाष निकाळजे, आतिश सुभाष निकाळजे आणि रतीश सुभाष निकाळजे या तिघे पितापुत्रांनी जुन्या कारणावरून अरुण हिम्मतराव निकाळजे, भारती अरुण निकाळजे राहणार हतेडी यांना जबर मारहाण केली होती. यात अरुण निकाळजे यांना गंभीर दुखापत झाली असून पाय फ्रॅक्चर झालेला आहे. बुलढाणा ग्रामीण पोलिसांनी आरोपी सुभाष हिम्मतराव निकाळजे राहणार जुना अजिजपूर रोड, गोडे कॉलेजजवळ, बुलढाणा यांना आज शुक्रवारी अटक करून बुलढाणा न्यायालयासमोर हजर केले असता आरोपीला एका दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आल्याची माहिती बुलढाणा ग्रामीणचे ठाणेदार गजानन कांबळे यांनी आज 27 जून रोजी सायंकाळी 6 वाजता दिली आहे.